नमस्कार, खूप स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या आपल्या रेसिपीमध्ये आहे मस्त कारल्याची भाजी. तर कोणाकोणाला कारल्याची भाजी आवडते कमेंट करून नक्की सांगा. आणि या पद्धतीने कारल्याची भाजी जर बनवाल तर लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि आठवड्यातून 1-2 वेळेस तर कारल्याची भाजी ही खाल्लीच पाहिजे, कारण ती शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे. पचनशक्ती वाढते आणि साखर नियंत्रणात राहते शरीरातली. तर चला आपण इथे रेसिपी सुरू करूयात. तर मी इथे बाजारातून एक पाव कारले आणले होते. कारले तुम्ही बघू शकता किती भारी आहे, ताजे ताजे आणि हिरवेगार आहेत. तर इथे आपल्याला आधी कारले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला 2 टोमॅटो लागणार आहेत, एक कांदा आणि थोड्याशा लसूण पाकळ्या लागणार आहेत. तर इथे मी आधी कारले कट करून घेतलेले आहे. तर कारल्याची मागची आणि समोरची साईड आपल्याला काढून घ्यायची आहे आणि तुम्ही कारलं तुमच्या पद्धतीने कट करू शकता, उभ्या आकाराचं किंवा मग मी कट केलेलं आहे पातळ गोल अशा या पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला आधी कारलं कट करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामधल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे. ज्या जाडसर बिया असतात त्या चांगल्या नाही लागत, तर त्या आपण काढून घ्यायच्यात. नंतर मग त्यामध्ये आपल्याला 5 ते 6 मिनिटे मीठ घालून कारलं आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तर नंतर इथे टोमॅटो, कांदा, लसूणसुद्धा मी कट करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपण त्यातल्या जाड जाड बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या, म्हणजे त्या कडक वगैरे आपल्याला लागत नाही कारल्यामध्ये. तर इकडे मी कांदा, टोमॅटो सगळं कट करून घेतलेलं आहे. चला तर मग फोडणीची तयारी करूयात. मी इथं कढई घेतली, कढईमध्ये तेल घातलं. तेल तापल्यावर त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली, लसूण घातला आणि आपला कांदा कट करून घेतलेला होता तो सुद्धा घातला. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. घरात बनवलं तरच लहान मुलं खातील, असं नाही की लहान मुलं खात नाही म्हणून कारलं द्यायचं नाही. थोडंसं तरी का हो, पण त्यांना देत चला. आणि इथे आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे आणि आपलं टोमॅटो जे कट करून घातलेलं आहे ते सुद्धा आपल्याला कांद्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि 2 ते 3 मिनिटे मोठा गॅस करून आपल्याला कांदा टोमॅटो चांगलं परतून घ्यायचं आहे. वरून थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे आपला टोमॅटो जे आहे लवकर शिजते. मोठा गॅस करून चांगला आपल्याला परतून घ्यायचं आणि त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. मी इकडे आज लाल तिखट यूज केलेला आहे. तर अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे आणि थोडासा इथे धना पावडर यूज केलेली आहे. तुम्ही तुमच्या मनानुसार मसाले वापरू शकता. नंतर त्यामध्ये आपल्याला हळद पावडर घालायची आहे थोडीशी. हळदीचा चमचा बहुतेक दिसला नाही इथे, तर हळद पावडरसुद्धा मी घातलेली आहे. ते चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला 2 ते 3 पाण्याने चांगलं कारलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मसाल्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं वरून मी मीठ घातलेलं आहे. मीठ थोडंसं कमी घालायचं, कारण टोमॅटो शिजताना सुद्धा आपण थोडा मिठाचा वापर केलेला आहे. चांगलं कारलं कढईमध्ये परतून घेतल्यावर त्यावर झाकण ठेवायचं.
आणि 10 ते 15 मिनटे मस्त झाकण ठेवूनच कारल्याला शिजू द्यायचं आहे. पाणी वगैरे टाकायची गरज नाही पडत, वाफेवरच कारलं मस्त आपलं मऊसूत होते, शिजते. तर तुम्ही इकडे बघू शकता आपलं कारलं किती भारी झालेलं आहे. तुम्ही या असंही खाऊ शकता, पण इथं मी आज थोडासा शेंगदाण्याचा कूट घालते, कारण आमच्याकडे कांदा टोमॅटो शेंगदाण्याचा कूट टाकूनच सहसा कारलं बनवतात. तर मी इथं मिक्सरमध्ये थोडेसे शेंगदाणे बारीक करून कारल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडीशी वरून हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि आपले कारल्याची भाजी एकदम रेडी आहे. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि जाता जाता तेवढंच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.